नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आडात पडलेल्या एक दिवसांच्या गायीच्या वासरांचे बसवराज अलगुर महाराज यांनी वाचवले प्राण. जत शहरात गुरुवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास गायीचे एक दिवसाचे वासरू अचानक गायीच्या मागे पळत असताना वीस ते पंचवीस फूट खोल आडात पडले. ही घटना सावंत गल्ली, मंगळवार पेठ, जत अरळी हॉस्पिटल मागे चव्हाण यांच्या घराजवळ घडली. या घटनेमुळे गायी एकसारखी हमरू लागली व आडामध्ये उडी मारण्याचा प्रयत्न करू लागली. ती आडात पडू नये म्हणून आडा शेजारी असणारे कुटुंबातील मोहनराव चव्हाण यांनी ते सर्व प्रयत्न पणाला लावले, परंतु त्यांना वासराला बाहेर काढता आला नाही. त्यांनी तात्काळ कृषी उत्पन्न बाजार समितीचे नूतन चेअरमन सुजय उर्फ नाना शिंदे यांना फोन केला. त्यांना सर्व हकीकत सांगितली. नानांनी त्यांना आपण त्या वासराचे प्राण वाचवू असे आश्वासन दिले. छत्रपती शिवाजी महाराज चौक जत येथील श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान पुजारी अध्यक्ष बसवराज अलगुर महाराज यांना फोन करून घटनेची माहिती देत लागेल ती सर्व मदत घ्या, पण त्या वासराचे प्राण वाचवा अशी विनंती त्यांनी केली. त्यांच्या विनंतीस मान देऊन घटनेच्या ठिकाणी अवघ्या दहा मिनिटात बसवराज अलगुर महाराज पोहोचून रस्सी व सीडीच्या साहाय्याने आडात उतरून त्यांनी आपल्या खांद्यावरती वासराला घेऊन आडातून बाहेर काढले. यावेळी नागरिकांनी आनंद व्यक्त करून कौतुकास्पद कामगिरी बजावल्याबद्दल टाळ्यांच्या गजरात बसवराज अलगुर महाराज यांचं अभिनंदन केले व आभार मानले. यावेळी मोहनराव चव्हाण सरकार, श्यामसुंदर वाघमारे, निरंजन खोबरे, योगेश अडसूळ, अरुण शिंदे, जकप्पा शिंदे, भारत खंडागळे मिठाईवाले. विशेष सहकार्य माननीय श्री सुजय उर्फ नाना शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समिती नूतन चेअरमन.
पायाला काहीतरी लागलंय वाटतं बहुतेक मे बी.
हम्म, कुठतरी जर मार बसणार की वरनं वरनं खाली पडल्यावर म्हणल्यावर.
अ, जत शहरातील अ, स्टँडला जाणारा रोड सावंत गल्ली येथे अ,
माऊली हॉस्पिटल
आरळी हॉस्पिटलच्या पाठीमागे माऊली हॉस्पिटलच्या शेजारी येथे एक गाई व्याली होती. तिचं छोटंसं पिल्लू, अ, एक दिवसाचं पिल्लू हे आडामध्ये पडलं होतं. या घटनेची माहिती चव्हाण यांनी मोहनराव चव्हाण यांनी आमचे नेते अ, नाना शिंदे यांना त्यांनी कळवलं. नाना शिंदे यांनी मला कॉल केला आणि मला ह्या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती दिली आणि तात्काळ आम्ही इथं पोचून या सर्वांच्या मदतीनं, इथं असणाऱ्या नागरिकाच्या मदतीनं त्या पिल्लूला जीवदान देण्याचं काम हे आमच्या सर्वांच्या हस्ते घडलेलं आहे. अ, हा व्हिडिओ बनवण्याचा अ, प्रयत्न हा आहे की जिथं कुठं असं गाईच्या संदर्भात घटना घडेल, अ, नागरिकांनी ते तत्काळ आम्हाला कळवावं आणि त्याला जीवदान मिळावं, हाच एवढाच हेतू आहे. सक अ, माझा नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर.
नाव नाव बी सांग.
बी बी एम न्यूज ब अलगूर महाराज, बसवराज अलगूर महाराज असं माझं नाव आहे. कुठंही अ, जत शहरातील गायींना असं काही झाले असता तुम्ही आम्हाला कॉल करा आणि तात्काळ आम्ही तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करून प्रत्येक ठिकाणी जखमी असेल, काही झाले असेल घटना, त्याला जीवदान जीवदान देण्याचा प्रयत्न हे आमच्याकडून केले जाईल. सगळ्यांचं मी आभारी आहे. अशाच प्रकारे आपल्या सगळ्यांच्या हातून चांगले कार्य घडावे. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.